पुणे कोल्हापूर रेल्वे लाईनच्या मध्यभागी एक मृत तरस आढळून आलाय. या तरसाच्या मृत्यूचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. दरम्यान वन विभागाचा तपास सुरू आहे. पुणे कोल्हापूर रेल्वे लाईनच्या मध्यभागी मृत तरस आढळून आलाय. तरस या प्राण्याचे निसर्गाच्या अन्न साखळीमध्ये खूप मोठं काम आहे, त्यामुळे त्याला वन्यजीव संरक्षण कायद्याच्या पहिल्या भागामध्ये स्थान दिलं गेलंय. महाराष्ट्रामध्ये तरसांची संख्या फार कमी झाली आहे, त्यामुळे त्यांचं संरक्षण करणं तितकंच गरजेचं आहे. त्यातच पुरंदरमध्ये सन दोन हजार ते दोन हजार दहा पर्यंत तरसांची संख्या जेमतेम होती, पण दोन हजार दहा नंतर तरसांची संख्या पुरंदरमधनं खूप मोठ्या प्रमाणात कमी झाली. तरस आढळणं जवळपास पूर्णपणे बंदच झालं होतं. आता कुठे तरस आढळण्यास सुरुवात झाली होती, तर अशा प्रकारे जर त्यांचे मृत्यू होत असतील तर त्याचा पर्यावरणावरती खूप मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. कारण तरस प्रामुख्यानं मृत जनावरांना खाऊन प्रदूषण रोखण्याचे आणि पर्यावरण संतुलित ठेवण्याचं काम करत असतात. त्यामुळे वन विभागानं याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं असं स्थानिकांकडनं आणि निसर्गप्रेमींकडनं सांगण्यात येत आहे.
खरं तर वन्य प्राण्यांचे सर्व हक्क हे वन विभागाच्या स्वाधीन असतात, त्यामुळे यामध्ये प्रामुख्याने वन विभागाने लक्ष दिलं पाहिजे, त्यांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. रोडवर जे रोड किल्स होतात, जे मरतात रोडला रोडवरती जे प्राणी, तर या प्राण्यांना संरक्षण मिळावं म्हणून जागोजागी रोडवर बोर्ड लावले पाहिजेत. बऱ्याच वेळा फक्त प्राणीच नाही तर मान ह्या नीरा जेजुरी रोडला बरेचसे जवळपास आता एकशे पंचवीस लोक लोकांचे ॲक्सिडेंट होऊन मेलेले आहेत. म्हणजे हे लोकांसाठी बी फायद्याचं ठरेल आणि वन्य प्राण्यांच्याही फायद्याचं ठरेल, जेणेकरून त्यांचा मृत्यू होणार नाही. आणि रेल्वे आणि रोडच्या मध्ये इथं मृत जनावरं टाकले जातात. ही जनावरं खाण्यासाठी प्रामुख्याने या ठिकाणी असे प्राणी येत असतात आणि अशा प्राण्यांचे गाडीला धडकून सुद्धा मृत्यू होण्याची शक्यता असते. त्यामुळे या ठिकाणी मृत प्राणी टाकले नाहीत पाहिजे, टाकून दिले नाहीत पाहिजेत, जेणेकरून ते प्राणी रोडच्या साईडला येऊन मरतील. जर टाकायचेच असेल तर रोडपासून काही अंतरावरती एक दोन किलोमीटर आतमध्ये, जेणेकरून ज्या ठिकाणी वन्य प्राणी संरक्षित सुरक्षित राहतील अशा ठिकाणी ते टाकले पाहिजे.
मी दीपक भावनिकाजे, सामाजिक विकास संघटना पुरंदर तालुका अध्यक्ष, एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आळंदी काल संध्याकाळी पा संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिट हा आळंदी पंढरपूर महामार्गावर एक असं आम्हाला प्राणी आढळून आला की अख्खे गाव निरा पंचक्रोशीतली लोकांना समजलं नाही की वाघ का तरस हा प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याने इथले लोक, गावालगत लोक, रहिवाशी खूप घाबरले. घाबरल्यानंतर आम्ही हे सामाजिक कार्यकर्ते तिथं घटनास्थळी भेट दिली. त्या घटनास्थळीला भेट देऊन वन विभाग अधिकाऱ्यांना फोन केला, हे फोन उचलत नव्हते. पोलीस प्रशासनाला फोन केले, मग न्यूज न्यूज चॅनल ह्यांना फोन केले आणि तातडीने इथं धाव घेतली आणि ह्याचं निष्पन्न करण्यासाठी ह्यांनी धाव घेतल्यामुळं आम्ही हे उघडीस करून दाखवलं.
विजयकुमार हरिश्चंद्रे, सी चोवीस तास, जेजुरी.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.